तर युती संदर्भात चर्चा झाली नाही असं उदय सामंत म्हणाले. मात्र या क्षणाची सर्वात मोठी बातमी Saam टीव्हीवर, उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा मुंबईमध्ये धक्का बसणार आहे. माजी नगरसेविका तेजस्विनी अभिषेक घोसाळकर यांनी उद्धव ठाकरे शिवसेना गटाचा राजीनामा दिलेला आहे. तेजस्विनी घोसाळकर कुठल्या पक्षात जाणार हे बघणं आता अतिशय महत्त्वाचं असेल. अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्विनी घोसाळकर यांनी आता ठाकरे सेनेचा राजीनामा दिलेला आहे.
जे आमच्या संपर्कामध्ये येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारत आहेत, जे अन्य महायुतीच्या संपर्कामध्ये जात आहेत ते त्यांचं नेतृत्व स्वीकारत आहेत. परंतु उबाठामधनं जास्तीत जास्त फ्लो येण्याचा जो चालू आहे तो माननीय शिंदे साहेबांकडे सुरू आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये शिंदे साहेबांच्या कामामुळं, कर्तृत्वामुळं ही सगळी मंडळी आपल्याकडे येत आहेत. माझी आता संदीपजींना विनंती आहे की जे मी सांगितलेलं आहे ते खरं होतं की खोटं होतं ते त्यांनी सांगावं.
सर सर एक शेवटचा प्रश्न.
तेजस्वी घोसाळकर यांनी तुमचा संपर्क साधला आहे का?
विजय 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 वडेट्टीवार.
तेजस्वी घोसाळकर यांच्याशी काही बोलणं झालं आहे का?
काय काय काय?
तेजस्वी घोसाळकर यांच्याशी काही बोलणं झालं आहे का? तुम्ही म्हणालात की अनेक नेते तिथून आमच्याकडे येत आहेत तर.
या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, आपण बघतोय तेजस्विनी घोसाळकर यांनी राजीनामा दिलाय, कुठल्या पक्षात जाणार, काही अंदाज आहे का या संदर्भात?
नक्कीच माजी नगरसेविका तेजस्विनी घोसाळकर यांनी राजीनामा दिलेला आहे, कारण की त्यांना देखील गेल्या वेळेस विधानसभेचं तिकीट घोसाळकर कुटुंबात दिलं होतं, मात्र त्या पद्धतीने पक्षाचं काम करायला पाहिजे होतं त्या पद्धतीने काम केलं नाही, त्यामुळे तेजस्विनी घोसाळकरांनी हा राजीनामा देखील दिल्याचं सांगितलं जात आहे. मात्र तेजस्विनी घोसाळकर ह्या शिंदे गट किंवा भाजप या दोन मधील एका पक्षामध्ये लवकरच पक्षप्रवेश करणार असल्याचं देखील सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे घोसाळकर कुटुंबीय नेमकं आता कुठल्या पक्षामध्ये पक्षप्रवेश करतं हे देखील पाहणं गरजेचं आहे, कारण की एक दहिसरमध्ये घोसाळकर कुटुंबाचं वर्चस्व राहिलेलं आहे गेल्या अनेक वर्षांपासून, कारण की विनोद घोसाळकर हे त्या ठिकाणी देखील आमदार देखील राहिलेले आहे. त्यामुळे एक शिवसेनेचं वलय असणारं दहिसर मधलं हे एक महत्वाचं नाव होतं आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंना एक मोठा धक्का देखील मानला जातोय.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.